नमस्कार, माझं नाव शरद दिगंबर पवार. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे आणि मला दारूची सवय इतकी लागली होती की मी दिवसातून सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुट्टीच्या दिवशी साधारण तीन ते चार क्वार्टर दारू पित होतो. परंतु त्याचं स घरी भांडण होणे, मुलं जवळ न येणे, आर्थिक परिस्थिती बिकट होणे, असे बरेच त्याचे परिणाम व्हायला लागले. तर मग मी डॉक्टर साहेबांचा सल्ला घेतला माझ्या स्वतःच्या मनानेच आणि मग डॉक्टर साहेबांच्या औषधोपचाराने माझ्यामध्ये इतकी सुधारणा झाली की मला आता दारू पिणाऱ्या माणसासोबत बसावंही वाटत नाही किंवा मी दारू पित नाही. गेली सहा महिने झालं मी एक थेंबही दारू घेतलेली नाही. तर याचा परिणाम मला असा झाला की माझा आता पंचावन्न किलो वजनाच्या ऐवजी चौसष्ट किलो वजन झालेलं आहे. मला जेवण भरपूर जातं, माझा आहार व डबल झालेला आहे आणि घरामध्ये स्थैर्य, मानसिक समाधान, घरामधलं वातावरण शांत झालं आणि आर्थिक परिस्थिती सु सुधारली. तर मी डॉक्टर साहेबांचे धन्यवाद मानतो. त्यांनी मला या बिकट परिस्थितीमधून बाहेर काढलं. धन्यवाद.